मग घेऊ देत त्यांनी, मॅडम घेऊ देत, आम्ही द्यायला त्यांना तयार आहे.
तिने घेऊ द्या, आम्ही द्यायला तयार नाही, द्यायला तयार नाही. आम्हाला दोन दिवसाची नुसती मुदत द्या आम्हाला.
मन कुछ नाही, फक्त दोन दिवसात आहे, परवा दिवशी येतो आणि सगळं आम्ही करून घेतो.
बाकीचं आम्ही सगळं आमचं मी तुम्हाला परवाशी सगळं रिकामं करून देतो तुम्हाला.
परवा दिवशी सगळं सगळं रिकामं करून देतो. मग त्यावेळेला आम्हाला तुम्ही हे करू नका.
आम्ही एक तरी ठेवत नाही.
त्या
कोल्हापूर केशवराव भोसले नाट्यगृह परिसरातील अतिक्रमण हटवण्यासाठी कोल्हापूर महानगरपालिकेने आज सकाळपासून मोहीम हाती घेतली. मोहिमेची सुरुवात महानगरपालिकेच्या गाठीम उठवण्यापासून झाली. त्यानंतर नाट्यगृह परिसरातील झोपड्यावर कारवाई सुरू करण्यात आली. अनेक वर्षापासून येथे वास्तव्यास असलेल्या नागरिकांनी साहित्य आवरायला थोडा वेळ द्यावा अशी विनंती प्रशासनाकडे केली. अचानक कारवाईमुळे महिलांसह नागरिकांमध्ये हल्लाबोल निर्माण झाला होता. महानगरपालिकेकडून अनधिकृत बांधकाम व अतिक्रमणाविरोधात नियमितपणे मोहीम राबवली जात असल्याचे अधिकाऱ्यांनी सांगितले. परिसर मोकळा करून देण्यासोबत पर्यायी व्यवस्था उपलब्ध करून देण्याबाबत नागरिक आक्षेप व्यक्त करत आहेत.
अ, माझं नाव विजय दरवान. मी अ, भारतीय जनता पार्टीचा पदाधिकारी आहे, मंगळवार पेठ मंडल मंडलचा उपाध्यक्ष. आता मी गेले आता इथं चाळीस वर्ष झालं मी इथं राहतोय. चाळीस वर्षापूर्वीपासून बघतो ह्या आजी वगैरे झोपडपट्टी ह्या हाय असंच आहे इथं. मागच्या एक वर्षापूर्वी केशवराव भोसले नाट्यगृहाला अ, भीषण आग लागली. आगीमध्ये मोठं नुकसान झालं. प्रशासनानं काय केलं की अ, पार्किंगसाठी कुठेतरी जागा असावी म्हणून हे सगळं त्यांनी प्रशासनानं ताब्यात घेतले. मग हे मागचे जे गाळे दिसतात ना, हे पण अ, चालू अवस्थेत होते. ते चालू अवस्थेतले गाळे प्रशासनानं आपल्या स्वतःच्या ताब्यात घेऊन ते खाली केल्यात आणि आता ते पाडायला आल्यात आपल्या ह्या केशवराव भोसलेच्या पार्किंगसाठी. मग आता स्थानिक ह्या मागच्या बाजूला, गाड्यांच्या मागच्या बाजूला दोन तीन झोपडपट्ट्या आहेत. तिथं अ, ठराविक एक दोन तीन नागरिक अ, झोपडपट्टीधारक राहतात. त्यांचं माफक म्हणणं काय आहे की बाबा एक दोन दिवस थांबा, दोन दिवस आमचं साहित्य प्रापंचिक सगळं बाहेर घेतो आणि मग काय असेल ते कारवाई करा. खरे अतिक्रमण जे साळोगे उद्धट भाषा करायला लागले ते म्हणतात आम्ही ऐकणार नाही, आम्ही थांबणार नाही. आयुक्त मॅडमना पण वि- विनंती केली मी की एक दोन दिवस वेळ द्या, प्रापंचिक साहित्य बाहेर घेतो आणि मग काय असेल ते कारवाई करा. ते पण काय ऐकायला तयार नाहीत. मग ते आता ह्या राहणाऱ्या नागरिकांनी करायचं काय, पर्यायी त्यांना जागा कुठली, हा त्यांना पडलेला मोठा प्रश्न आहे.
इंदुबाई इंद्राव पाटलांची सून बोलतोय मी. सून आणि मुलगा आम्ही दोघं जण असतोय. आम्ही तीनच माणसं, आम्हाला मुलं बाळं नाही आहेत. माझी सासू नव्वद वर्षाची आहे, बेडवर सध्या आता झाली आहे. कारण का महानगरपालिकेने कुलूप घातलं तर पंधरा एप्रिलला कुलूप घातलं त्याने. त्याने आम्हाला नोटीस वगैरे दिलेली होती, तरी पण त्याने अचानकपणे येऊन सील घातला. आमची कोर्टात केस चालू आहे दोन हजार सतरा पासून, बरोबर आहे. त्यांना विनवणी आम्ही केलं, कारण आम्हाला पण त्यांनी म्हणत होतं आम्हाला तुम्ही जागा द्या, जागा द्या. आम्हाला पर्याय जागा दुसरा कुणीकडेच नाही. आम्ही ते त्याच्यावर अवलंबून होतो आम्ही फक्त. आणि त्याच्यातच आम्ही रोडी भाकरी करून आम्ही, मी खानावळी, माझा नवरा रिक्षावाला आहे. काय रिक्षात काय मिळतं म्हणजे आता दोन वर्षाला आम्ही नवीन रिक्षा घेतली, आम्हाला घ्यायची ऐपत नव्हती म्हणून. त्याच्यामुळं मी आता थोडं थोडं पैसे साठवून मी रिक्षा पण घेतली. मी जो जुळणी चालू करत होतो करायला, तोपर्यंत त्यांनी शील घातलं. मग आमचा धंदा तो पण बंद पडला आमचा खानावळीचा. आणि आता त्याने काय आम्हाला सांगितलेलं नाही की आम्ही तुमचं घर पाडायला यायला लागलोय म्हणून. मग आमचं दोन जे पत्र आहेत ते तरी आम्ही कुणाला तरी विकून ते तरी तेवढं हे करू. आता माझी सासू बेडवर आहे, डायपर सध्या बदलत आहे मी त्यांना. जवळजवळ महिना ते सव्वा महिना झालं, दिवाळी सुद्धा आम्ही केलेलं नाहीये.
कारण कसं माझे असो आज झालं उद्या ही कंडिशन झालेली आहे. आता त्या धुंदीत मी आहे, त्याच्यामुळे आम्ही शेडकडे जरा दुर्लक्ष केलेलं आहे. आता त्यांनी रिक्वेस्ट करावं, एक उद्याचा दिवस हे करा, परवा दिवशी माणसं आले की आम्ही पूर्ण त्यांची जागा रिकामी करून देतो. फक्त सामान वगैरे आमचं सगळं तिथंच आहे. तिजोऱ्या दोन आहेत, परपंच सगळं सामान आमचं तिथं आहे. त्यांनी रिक्वेस्ट करा आणि आम्हाला विनवण्या करून आमच्या दोघांच्यासाठी, कारण माझंही वय पंचावन्न आहे, ह्यांचं त्रेसष्ट आहे वय. त्याच्यामुळे आता आम्ही जागा कुठे घेऊ शकत नाही. मुलं बाळं असती तर आम्ही काय पण करू शकलो असतो, कारण त्यांच्या जीवावर आम्ही भाडं करून, आता भाडं करायला लागलोय म्हणजे स्वतःचं हे करून आम्ही लोकांचं व्याजानं काढून आम्ही भाडं भरायला लागलोय. कारण कारण आम्हाला आधार तरी पाहिजे. बरोबर आहे का चुकी सांगा. त्यांनी रिक्वेस्ट करून माझं एवढी विनवणी ऐकून मला त्यांनी जागा पण द्यावा.
मी विलास साळुंके, इस्टेट ऑफिसर, कोल्हापूर महानगरपालिका. आज केशवराव भोसले नाट्यगृहालगत असणारे आमचे एकूण चौदा जे भाड्याने लागण केलेले गाळे होते, ते गाळे रितसर महानगरपालिकेने एक्क्याऐंशी बची नोटीस लागू करून कारवाई करून मनपाच्या ताब्यात घेतलेले आहेत. सदर गाळ्यांचे आज डिमॉलिशन करायची कारवाई चालू आहे. आणि या सदर ज्या जागेमध्ये एक तीन अतिक्रमण महिला राहत आहेत, त्यांनाही आज आम्ही डिमॉलिश करण्याचा प्रयत्न करत आहोत.
पण त्या पण जी राहायला आता ज्यांनी अतिक्रमणामध्ये राहत आहेत त्यांनी दोन दिवसाची मुदत मागितलेली होती साहित्य काढण्यासाठी, मात्र ती मुदत न देताच तुम्ही अतिक्रमण केले आहे.
यापूर्वी नाही यापूर्वी आम्ही त्यांना वारंवार सूचना दिलेल्या आहेत. तसेच त्यांना आपण ना ना नागरिक सुविधा आपल्या निवारा केंद्रामध्ये त्यांनी स्थलांतरित व्हावं असं आम्ही त्यांना आवाहन केलेलं आहे, परंतु त्यांना त्यांनी काही प्रतिसाद दिलेला नाही आहे.